स्पर्धा परीक्षेत अपयश आल्याने चोरीचा मार्ग निवडणाऱ्या एका तरुणाचे चोर होण्याचा निर्णय घेतला आणि सुरुवातीला भुरट्या चोऱ्या करणारा आरोपी मोठ्या चोरीच्या उद्देशाने एका घरात घुसला. यावेळी पती पत्नी त्यांच्या खाजगी क्षणाचा आनंद घेत असताना चोरट्याने त्यांचा शारीरिक संबंधाचा चोरून व्हिडिओ काढला आणि दुसऱ्या दिवशी हा व्हिडिओ पती पत्नीला पाठवून त्यांना ब्लॅकमेल करण्यास सुरुवात केली. दहा लाख रुपये न दिल्यास व्हिडिओ व्हायरल व्हायरल करण्याची धमकी त्यांनी दिली. अखेर पीडित जोडप्यांना पोलिसात धाव घेत या प्रकरणाची प्रकरणी तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. ही घटना दुर्ग जिल्ह्यातील आहे. तर पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार विनयकुमार शाहू असे या आरोपीचे नाव आहे आणि याने पती पत्नीचा गुपचूप अश्लील व्हिडिओ बनवल्यानंतर तो व्हिडिओ त्याच त्याने दाम्पत्याच्या मोबाईल पाठवला. त्यानंतर त्याने त्यांना ब्लॅकमेल करत दहा लाख रुपयाची मागणी केली. पैसे दिले नाही तर हा व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देखील दिली. चोरी केलेल्या फोनने हा व्हिडिओ शूट केल्याने पोलिसांना यांचा छडा लागत नव्हता आणि पोलिसांनी व्हॉट्सअपवरून व्हिडिओ पाठवून जोडप्याला ब्लॅकमेल करण्याला करण्यास सुरुवात केली. त्यामुळे पोलिसांना आरोपीला मोठे बेड्या ठोकल्या आहेत. या दरम्यान तपासादरम्यान पोलिसांना कळले की विनयकुमार कुमार शानू शाहू पूर्वी सरकारी नोकरी मिळावी यासाठी स्पर्धा परीक्षेची तयारी करत होता. त्यावेळी अनेक वेळा परीक्षा दिली देखील, मात्र तो पास झाला नाही. मोठे अपयश आल्याने त्याने चोरी करून आपला उदरनिर्वाह करण्याचे ठरवले. सुरुवातीला त्याने आजूबाजूच्या लोकांचे मोबाईल चोरले. गेल्या शुक्रवारी एका चोरीच्या उद्देशाने तो एका जोडप्याच्या घरात घुसला आणि यावेळी चोरी करण्यासाठी सामानाचा शोधाशोध करत असताना त्याला पती पत्नी दिसले. विनयने गुपचूप दोघांचा व्हिडिओ शूट केला. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने व्हिडिओ पती पत्नीला पाठवला. तसेच फोन करून दहा लाख रुपयाची मागणी केली आणि त्याचा व्हिडिओ पाहून त्या जोडप्याला हादरा बसला. त्यांनी थेट पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दिली. आरोपीने दहा लाख रुपये दिल दिले नाही तर व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिल्याची माहिती पोलिसांना त्यांनी दिली. यानंतर दुर्ग पोलिसांनी विशेष पथक तयार केले आणि बुधवारी पोलिसांनी आरोपी विनयला अटक केली आणि आरोपीच्या फोनवरून पती पत्नीचा खाजगी व्हिडिओ डिलीट करण्यात आला आहे.